नमस्कार शेतकरी बांधवांनो, किसान अपडेट या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज सोयाबीन बाजारभावात मोठी घसरण झालेली आहे. कोणत्या जिल्ह्यात काय बाजारभाव आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि video शेवटपर्यंत नक्की पहा. सोयाबीन दरात घसरण झालेली आहे. पाहूया आजचे बाजारभाव. बाजार समिती मानोरा, आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर अठ्ठावीसशे नव्याण्णव, जास्तीत जास्त दर पंचेचाळीसशे पंचवीस, सर्वसाधारण दर आहे चौदाशे पन्नास. बाजार समिती तुळजापूर, आवक आलेली आहे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर त्रेचाळीसशे, जास्तीत जास्त दर त्रेचाळीसशे आणि सर्वसाधारण दर पण आहे त्रेचाळीसशे. बाजार समिती अमरावती, आवक पंधराशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पन्नास, जास्तीत जास्त दर आहे त्रेचाळीसशे पंचवीस, सर्वसाधारण दर आहे एक्केचाळीसशे सत्त्याऐंशी. बाजार समिती नागपूर, आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर एक्केचाळीसशे, जास्तीत जास्त दर त्रेचाळीसशे बारा, सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे एकोणसाठ. बाजार समिती मेहकर, आवक आलेली आहे तीनशे वीस क्विंटल, कमीत कमी दर अडतीसशे, जास्तीत जास्त दर आहे त्रेचाळीसशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण दर बेचाळीसशे. बाजार समिती यवतमाळ, आवक दोनशे सात क्विंटल, कमीत कमी दर एक्केचाळीसशे चाळीस, जास्तीत जास्त दर त्रेचाळीसशे नव्वद, सर्वसाधारण दर बेचाळीसशे पासष्ट. बाजार समिती चोपडा, आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर बेचाळीसशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर बेचाळीसशे एक्कावन्न आणि सर्वसाधारण दर पण आहे बेचाळीसशे एक्कावन्न. बाजार समिती चिखली, आवक चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर छत्तीसशे, जास्तीत जास्त दर एक पंचेचाळीसशे अकरा, सर्वसाधारण दर चार हजार पंचावन्न. बाजार समिती बीड, आवक आठ क्विंटल, कमीत कमी दर त्रेचाळीसशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर त्रेचाळीसशे एक्कावन्न आणि सर्वसाधारण दर पण आहे त्रेचाळीसशे एक्कावन्न. बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका, आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी दर एकोणचाळीसशे, जास्तीत जास्त दर त्रेचाळीसशे, सर्वसाधारण दर एक्केचाळीसशे. बाजार समिती वाणी, आवक एकावन्न क्विंटल, कमीत कमी दर एक्केचाळीसशे पंधरा, जास्तीत जास्त दर त्रेचाळीसशे नव्वद, सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे. बाजार समिती सावनेर, आवक अठरा क्विंटल, कमीत कमी दर एक्केचाळीसशे, जास्तीत जास्त दर एक्केचाळीसशे आणि सर्वसाधारण दर पण आहे एक्केचाळीसशे. बाजार समिती परतूर, आवक चार क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पन्नास, जास्तीत जास्त दर त्रेचाळीसशे पन्नास, सर्वसाधारण दर त्रेचाळीसशे. बाजार समिती देऊळगाव राजा, आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर पस्तीसशे, जास्तीत जास्त दर बेचाळीसशे आणि सर्वसाधारण दर चार हजार. बाजार समिती मुरुम, आवक पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर त्रेचाळीसशे सव्वीस, जास्तीत जास्त दर त्रेचाळीसशे सव्वीस आणि सर्वसाधारण दर पण आहे त्रेचाळीसशे सव्वीस. बाजार समिती सेनगाव, आवक त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर त्रेचाळीसशे, सर्वसाधारण दर एक्केचाळीसशे. बाजार समिती सिंदखेड राजा, आवक चौदा क्विंटल, कमीत कमी दर एकोणचाळीसशे, जास्तीत जास्त दर त्रेचाळीसशे आणि सर्वसाधारण दर एक्केचाळीसशे. बाजार समिती नेर परसोपंत, आवक बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पंचवीसशे, जास्तीत जास्त दर त्रेचाळीसशे पासष्ट आणि सर्वसाधारण दर अडतीसशे सहा. बाजार समिती बाबुळगाव, आवक एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर पंचेचाळीसशे पंचेचाळीस, सर्वसाधारण दर त्रेचाळीसशे. बाजार समिती काटोल, आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी दर बेचाळीसशे तीस, जास्तीत जास्त दर बेचाळीसशे पन्नास आणि सर्वसाधारण दर बेचाळीसशे चाळीस. असेच नवनवीन video पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.